सगळ्यात जास्त नाटकं कुणावर झालीत आतापर्यंत इतिहास पुरुषावर महाराष्ट्रातल्या, तर ती शंभूराजांच्यावर झालेली आहेत. म्हणजे 1857च्या नंतर, 57-58च्या नंतर गुणोत्कर्ष नावाचं पहिलं नाटक संभाजी महाराजांच्या जीवनावर झालं. ते त्यानंतर आतापर्यंत या रायगडला जेव्हा जाग येते, येथे ओशाळला मृत्यू, ही जी नाटकं आहेत सगळी, अशी खूप नाटकांची आहेत.
मृत्यू.
म्हणजे एक तर नाटक आहे रायगडाची राणी नावाचं नाटक आहे, साधारण 40च्या दशकात ते झालेलं होतं. ही सगळी जी नाटकं आहेत, ही नाटकं संभाजी महाराजांच्या त्यांनी जे काय हुतात्म्य पत्करलं त्याचं ग्लोरिफिकेशन करतात, पण त्याचबरोबर त्यांचा नसणारा, त्यांच्या चरित्रामध्ये नसणारा, जो इतिहासामध्ये सापडत नाही अशा गोष्टी त्या नाटकांमधून आणलेल्या आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही बघितला तर राजसन्यास हे महाराष्ट्रानं एकेकाळी राजसन्यास नाटक गडकऱ्यांचं ते डोक्यावर घेतलेलं होतं.
ना गडकरींचं
जवळजवळ 50-60 दशकं ते नाटक महाराष्ट्रानं डोक्यावर घेऊन महाराष्ट्र नाचलाय. कारण गडकर प्रतिभावान माणसानं ते लिहिलं, पण त्या नाटकामधून जेवढी संभाजी महाराजांची बदनामी झाली, त्या नाटकामध्ये ज्या पद्धतीनं संभाजी महाराजांना बैलवेडा दाखवलेला आहे, ज्या म्हणजे व्यसनी दाखवलेला आहे, स्वराज्य बुडवा दाखवलेला आहे, अशी बदनामी कधीच कुठल्या एका ललित कलाकृतीमुळं किंवा नाटकामुळं कुठल्याही पुरुषाची झाली होती असं मला वाटत नाही.
अरे गडकरींच्या सारखा एवढा मोठा नाटककार छत्रपती संभाजी महाराजांसारखी व्यक्तिरेखा बदनामी झाली.
आणि त्याच्यानंतर कडी कुणी केली तर ज्या वेळेला सिनेमे आले आपल्याकडं, तर त्यावेळेला नाटकच एवढी असल्यामुळं आणि संभाजी महाराजांचं चरित्रच एवढं संघर्षमय आणि ह्या ललित लिहिणाऱ्यांना, सिनेमा करणाऱ्यांना भुरळ घालत होतं, पण ती भुरळ त्यांच्या चरित्रातल्या चांगल्या बाजूची पडली नाही, तर त्याच्यामध्ये नसणाऱ्या ज्या बाजू आहेत त्या संभाजी महाराजांच्या चरित्राभोवती गुंफायचं सुरू झालं. मग मोहित्यांची मंजुळा आली, थोरातांची कमळा आली, रायगडाचा राजबंदी आला, असे सिनेमांची रांगच्या रांग लागली.
त्याची कमळा आली.